पाहू शकता तुम्ही पाहत आहात माघ वारी निमित्त भरलेला पंढरपूर वाखरी येथील बाजार, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. याच्यानंतर एक दोन तारखेपासून पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यात्रा चालू होत आहे. बरेचसे यात्रा आपल्याला माहिती होत नाहीत. औंध, नागठाणे येथील यात्रा व प्रदर्शन, कराड प्रदर्शन, सोलापूर प्रदर्शन, मंद्रुप प्रदर्शन, तर त्या ठिकाणचं पण आपण चित्रीकरण करण्याचा प्रयत्न करू यूट्यूबच्या माध्यमातून. बरेचसे लोक आपले व्हिडिओ पाहत असतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनवायला त्यातून प्रोत्साहन भेटते. पाहू शकता खूप थोड्या प्रमाणात बाजार भरलेला आहे, ठराविक लोक आलेले आहेत. वय काय कालवडीचं? कालवडीचं वय
सतरा महिने.
का बाय का वेलेले?
नाही, अजून भरले सतरा महिने.
सतरा महिने. कुठल्या वळूचे?
ते कपाले.
खपालींच्या वळूचे.
हां,
आता विकाय आणली का प्रदर्शनला आणली?
विकायला
विकाय. काय किंमत सांगताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. आणि ही कालवड
चाळीस.
कुठल्या वळूचे?
कोणी कपाले सोन्याले.
खपालींचे सोन्याचे. मग आई कोशी आहे काय? मग वळूची खोंड कोशी पडतात. पाहू शकता ज्यांना कोणाला अशा प्रकारचे कालवडे हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नाव पत्ता सांगा.
धनाजी महाराज काटवते.
गाव, तालुका
गुरसाळे. पंधरा.
पंढरपूर. मोबाईल नंबर
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट
चोपन्न बहात्तर अठरा.
चोपन्न बहात्तर अठरा. पाहू शकता मजबूत घट्ट शरीरयष्टीचे कालवडे, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता हा खिल्लार खोंड नांदूर डोके यांच्या बैलाचा आहे.
हां, डोके यांच्या बायला.
वय काय त्याचं आता?
त्याचं वीस महिने.
वीस महिने. काय किंमत सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. नाव पत्ता सांगा.
प्रणव काटवटे.
प्रणव काटवटे, गाव गुरसाळे, तालुका पंढरपूर.
हां, गुरसाळे.
मोबाईल नंबर
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट पासष्ट.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव बासष्ट. पाहू शकता चित्रकोसा खिल्लार. ज्यांना कोणाला हवा असेल बैलगाडा क्षेत्रात चालणारी पैदास त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता खिल्लार आहे. मालक कोणाचे आहे?
दुसरे जे आहे. चाल, कोण कोणाचे आहेत मालक? पाहू शकता खोंड. वय काय वय आहे खोंडाचं?
दहा महिन्यात.
दहा महिन्याचं. कुठल्या वळूचं पैदास आहे?
काय एवढं काय नाही.
काय किंमत सांगताय?
किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. आणि हा
हा दहा महिने.
कुठल्या वळूची पैदास?
काय माहीत नाही.
काय किंमत सांगताय?
तुझी पण चाळीस सांग.
चाळीस. तुमचं नाव पत्ता सांगा.
समाधान बळीराम मांडवे.
हां,
समाधान बळीराम मांडवे.
गाव,
मारापूर, तालुका मंग तालुका मंगळवेढा.
तालुका पंढर मंगळवेढा. Mobile number?
अठ्ठ्याण्णव सात सत्त्याऐंशी
हां, चौऱ्याऐंशी बत्तीस.
चौऱ्याऐंशी बत्तीसष्ट अठरा.
पाहू शकता जरा कॉफी कलरचा खोंड आहे आणि कोसा कॉफी कलरचा खोंड. बाबा तुमचा खोंड का? कोणत्या गावचा?
हा, कोणता? पाटकुल पाटकुल.
पटकुल.
हम्म.
कुठल्या वंशावळीतनं म्हणायचा? हा
आता कुठल्या मनात कसं ड
किती दाती झालाय आता?
संपलं.
संपलाय. गाय भरवाय चालू आहे का
हा, कधी तर असं शेतात हाणतो शेतात.
शेतात चालवत आहे?
हा,
आता विक्रीला आणला का प्रदर्शनला?
विक्रीला.
काय किंमत सांगताय?
हे सांगते पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. आता शेतीला चालू आहे
हो, ऊस बांगडा.
आणि गाय भरवाय बी चालू आहे.
हो.
तुमचं नाव पत्ता सांगा की.
यांचं
तुमचं नाव नाव पत्ता.
बाळा
बाळासाहेब.
नामदेव. ते वडिलाचं काय मला नाव माहित.
कुठल्या वळूच आहे पंच्याहत्तर हजार?
करोळ.
करोळे, मिर करोळे.
मेर करोळ. हा.
मोबाईल नंबर आहे नाही का? ठीक आहे, ओके. होऊ शकतं खिल्लार गाय. बाबा कोणाची गाय आहे? तुम्ही बघताय का? पाहू शकता खिल्लार कालवड गाय. एक कुठलं जरी असेल, प्रदर्शनला आलाय का विक्रीला आलाय?
विकला आलोय.
दोन्ही बी हो.
दोन्ही बी कसं असेल हो?
हा, दोन्ही बी.
होय होय, त्याला काय आलं पैसे काय नाही प्रकाश
इकलं इकलं.
हे तळ्यात मळ्यात, हे भीमा नदीच्या काठचं तळ्यात मळ्यात म्हणलं की ते कसं होतंय?
नाही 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 नाही
हा बी नाही ना बी नाही, आत्राळी माणसाला ठेवायची.
आपल्याला आपल्या मोबदवरला पैसे आलं की द्यायचं.
द्यायचं.
आता गाय गाब आहे का वेलेले?
नाही नाही, अजून सात महिन्याच बिल आहे ना.
हे कालवड आहे.
हा.
मग आता संकट द्यायचंय का सेपरेट सेपरेट?
नाही नाही नाही, सेपरेट.
मग गायचं काय सांगताय?
गाय गाय द्यायचीच ना.
गाय द्यायची नाही.
हा, कालवडी सांगतो दीड लाख रुपये.
कालवडीच काय सांगताय? दीड लाख रुपये.
हा,
आणि ही
ही सांगतो तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये.
हा
ओके. म्हणजे आपलं फिरवून न्यायची, जवळ असल्यामुळं आपलं घरी करमत नाही आपलं, त्या निमित्तानं यात्रेत येऊन गाठी भेटी होते त्या पाहुण्या रावळ्यांच्या.
हा. हा.
पाहू शकता अशा प्रकारच्या जनावरं कार पंढरपूर यात्रेमध्ये आलेले आहेत. बाबा नाव,
विनायक मार्क श्रीखंडे,
गाव,
खेड बाळवणी,
तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे सांगा.
आई शहाण्णव झिरो चार सत्त्याण्णव बासष्ट पंचवीस.
हां हां पाहू शकता अशा खिल्लार कालवडी कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. नववा महिना चालू आहे.
हां,
कुठला वळू भरला?
गावातलाच आहे.
कोणत्या गावातला?
रानमसले
रानमसले, उत्तर सोलापूर. कुणाचा भरला?
त्यांचं भावाचंच आहे.
काय नाव त्यांचं?
रामा गजगाटे.
दूध किती देते वासरू पिऊन?
लिटरभर.
लिटरभर. काय किंमत सांगितली?
तीस हजार.
तीस हजार. किती वेताला गाभण आहे आता?
तिसरा.
तीस तिसऱ्या वेताला. मालकाचं नाव पत्ता सांगता?
हां. काय
आज सांगा की तुमचं नाव पत्ता सांगाय, काय अडचण आहे?
सांग की.
आनंद गजघाटे.
हा, गाव?
आनंद गजघाटे. रानमसले. रानमसले.
गाव, तालुका उत्तर सोलापूर.
हां, उत्तर सोलापूर.
मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी
पंच्याण्णव एकोणऐंशी तीस तेहतीस बहात्तर.
वीस तेहतीस बहात्तर तीस तेहतीस बहात्तर.
तीस तेहतीस बहात्तर.
व्यवहारात कमी जास्त होतील.
हां, हो.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आवर्जून यात्रेंना भेट द्या. पाहू शकता. आणि जे कोणी बाहेरच्या जिल्ह्यातून जर म्हैस रेडी खरेदी करण्यासाठी येणार असतील तर त्यांनी शक्यतो हेलपाडा घालू नका, कारण की यात्रेत म्हैस रेड्या काही आलेल्या नाहीत. एक म्हैस आणि दोन तीन रेड्या, दोन तीन छोटे छोटे रेडे आलेले आहेत. कारण की बाहेरच्या जिल्ह्यातून जर तुम्ही येणार असाल तर तुमचा मोकळ्यात येण्या जाण्याचा हेलपाटा होईल आणि वाहन घेऊन जर आला तर मोकळ्यात तुम्हाला डिझेल खर्च होईल. त्याच्यामुळे शक्यतो येण्याचे सांगोला बाजारला रविवारचं आलं तरी चालेल. मंगळवारी सोलापूर बाजार असतोय. पाहू शकता अशा प्रकारचे पण खोंड आलेले आहेत मालक जवळ. पाहू शकता एकदम मजबूत आणि खोंड आहेत. हा सुंदर चित्राकोस आहे, एकदम पातळ बारीक कान, सुंदर मजबूत आहे, खुराला मजबूत आहे, चारी पाय आणि चौकाला मजबूत आहे. हा पाहू शकता मजबूत. मला कशाला वापरलेत दोन्ही? शेती कामाला वापरलेत. किती दाते आहेत आता हे? चौसा आहे. आणि तो चार दातीच आहे.
काय किंमत सांगितली?
सात लाख.
हां, सात लाख रुपये.
सात लाख.
आपलं नाव पत्ता?
नामदेव सुखदेव पोळ.
नामदेव सुखदेव पोळ पोळ, गाव चासपडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
पोळ. पोळ पोळ. सासपडे, कडेगाव, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर पाहू शकता, त्र्याहत्तर सत्याऐंशी सव्वीस सोळा अठ्ठावन्न, त्र्याहत्तर सत्याऐंशी सव्वीस सोळा अठ्ठावन्न अशा प्रकारचा मालकांचा नंबर आहे. आणि मजबूत एकदम खिल्लार आहेत, सुंदर देखणे, मजबूत, नैसर्गिक रेतनासाठी चालू शकतात आणि शेती कामाला चालू शकतात. हे सुंदर आखीव रेखीव देखणे ताकदीचे खिल्लार आहेत. Khillar krushidhan चॅनल पाहत राहा. महाराष्ट्र कर्नाटक यात्रा प्रदर्शनची माहिती भेटेल. आणि कोण जर वेगवेगळ्या जिल्ह्यातले प्रदर्शन किंवा यात्रा असतील तर कमेंटमध्ये तारीख आणि गाव तालुका सांगा, आपल्याला तिथले चित्रीकरण करता येईल.
हॅलो.
सायदात
हा,
कशासाठी वापरलाय सायदात? पाहू शकता,
लाखाला मागतोय यार.
एकदम डरकी मारणारा, एकदम कोसा खिल्लारमध्ये डरकी मारणारा, मजबूत शरीरयष्टीचा आहे आणि नैसर्गिक रेतनासाठी चालणार आहे. पाहू शकता, जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखणं
बरं ऐका, एक असं जाऊ दे, जाऊ द्या, तुम्ही फोन केला
आणि एकदम हुशार आहे. सायदाते कशासाठी वापरलाय?
ही गायसाठी, शेती कामाला, दोन्ही कामाला.
शेतीकामाला, गायीसाठी. कुठल्या वंशावळीत नाही शेत
ही आता काय आपल्याला म्हणणं, आपण व्यापारी आहे.
कुठून घेतला तरी?
हे आम्ही सांगोलच्या यात्रेतून घेतला.
सांगोलच्या यात्रेतून. कुणाकडून घेतला हा?
ते जुनून जयली.
जुनोनीचे. को काय नाव त्या मालकाचं?
काय त्यांचं नाव सांगता येत नाही.
त्यांच्याकडून घेतलाय, जुनोनीवाल्याकडून.
हो, त्यांच्याकडून घेतलं. हो,
काय किंमत सांगताय?
त्याची एक सत्तर सांगतो.
एक सत्तर सांगताय.
हां,
कितीपर्यंत मागितलाय?
ते पण आता फोन चालू आहे तुमच्यासमोर. एक सव्वापर्यंत मागते ती, एक दीडला नाही म्हणले आपण. तुमच्या देखतच कॉल चालू होता.
तुमचं नाव पत्ता सांगा.
माझं नाव सूरज चंद्रकांत चव्हाण, गाव वेळापूर.
गाव.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस एक्केचाळीस अठ्ठावीस पस्तीस.
ओके. आपल्याकडे शेतीकामाचे सर्व मोठे बैल पाहू शकता,
सौर हे सग सगळे आपलीच बैल आहेत इकडे. हे आपले, ही दोन्ही धावणे आपले जाईल.
कशा प्रकारचा मजबूत आणि
आता बघा की चार चार.
नैसर्गिक रेतनासाठी लागणारा आणि शेतीकामाला ताकदीचा बैल आहे. आपण हा शॉर्ट व्हिडिओ पण टाकला होता, मालकाने नाव पत्ता दिलेला आहे. पाहू शकता, त्यांची दावण आहे. प्रत्येक यात्रेमध्ये दावण असते. आता इथून पिलीव यात्रे त्यांची दावण जाणार असे. ज्यांना कोणाला शेतीकामाचे मोठ्या मापाचे खोंड हवे असतील ते यांच्याशी संपर्क साधू शकता.
सुंदर मोठ्या मापाचे नैसर्गिक रत्नाचे वळू असतात. माग मागील यात्रांमध्ये आपण पाहिलं होतं ह्यांच्याकडे काजळी खिल्लार खूप मोठ्या मापाचा नैसर्गिक रत्नाचा होता. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. खोंड द्यायचा आहे होय? कुठल्या वळूचा खोंड आहे? काय किंमत सांगताय खोंडाची?
एक
पंचेचाळीस हजार. वय काय आहे खोंडाचं?
दहा महिने.
दहा महिने. तुमचं नाव पत्ता सांगता?
होय.
सांगा की.
ज्ञानोबा लक्ष्मण गाजरे, शेळवे, पंढरपूर.
गाव, तालुका, मोबाईल नंबर आहे सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट पन्नास पंच्याण्णव पंच्याण्णव.
ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता, ज्यांना कोणाला खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आता गाब आहे का?
हा, नऊ महिने झाले ते, नऊ महिने लागले.
किती वेळ त्याला गाब आहे आता?
पहिला रोगी दुसरी.
पहिला रे.
हा,
कुठल्या वळूची कालवड होती?
ही वळूजी ती सांगोलचा हा का मेटकऱ्याचा विकास मेटकर.
आता किती महिन्याची गाब आहे?
नऊ नवा लागलाय.
नववा लागला. कुठले वळू भरलाय?
हिला वळू ह्याचा भरलाय
कुणाचा?
रड्ड्याचा.
कुणाचा?
काय त्यांचं नाव मला येईना. रड्ड्याचा वळू.
बरं, काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार सांगतो.
ऐंशी हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव महादेव शंकर अनपट.
महादेव शंकर अनपट, गाव
हा, महमदाबाद शेटफळ,
महमदाबाद शेटफळ, तालुका
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट तेरा.
नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट तेरा.
कासत हात घालून देते.
हो.
पाहू शकता, अठराशे एस टीची खिल्लार कालवड आहे, पहिला आहे. मालकाला हात घालून देते कासत, पाहू शकता. आणि अठराशे एस टीची सुंदर चेहरेपट्टीची, शिंगाला खुराला मजबूत, पायाला मजबूत, घट्ट शरीराची कातण एकदम पातळ, चेहरा एकदम सुंदर आहे. ज्यांना कोणाला हवे असेल, व्यवहारात कमी जास्त होतील, पाहू शकता, व्यवहारात कमी जास्त होतील म्हणतात मालक. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
पाहू शकता या ठिकाणी तीस तारखेला खिल्लारचं प्रदर्शन होईल. अशा प्रकारचे संपूर्ण यात्रा कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोजकेच आलेले आहेत. अजून पण काही लोकांना यूट्यूबर्स म्हणजे टाइमपास चेष्टेचा विषय वाटतात. ते त्यांच्या त्यांच्या तालुक्यातल्याच लोकांना फक्त माहिती देतात, बाहेरचे यूट्यूबर्सला माहिती द्यायला टाळाटाळ करतात. कारण की संकुचित विचारश्रेणी असल्यामुळे जे तालुक्याच्या जिल्ह्याच्या बाहेर पडत नाही त्यांची विचारश्रेणी तशीच राहणार. जे लोकांमध्ये मिसळत नाहीत, जे रोज व्यवहारात असतात, रोज वेगवेगळ्या तालुक्यात जिल्ह्यात फिरतात, त्यांना काही नाही, त्यांना सर्व सारखे असतात. पाहू शकता काजळी खिल्लार कशा प्रकारचे आहे. पाहू शकता कोंडासारखी चेहरेपट्टी असणारी काजळी खिल्लार कालवड आहे. अशा प्रकारची इथे एक गाय आहे, खोंड आहे. बाबा काय वय आहे याचं?
त्याचं वय आहे एक वर्ष.
बरं, कुठल्या वळूच आहे मालक?
हे सोने उमराणी सोन्याच आहे.
म्हणजे तिकोंडी लाईन मधून आहे.
हा, तिरकोंडी लाईन
काय किंमत सांगताय?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
दत्तात्रय कृष्णा सावंत,
दत्तात्रय कृष्णा सावंत, गाव,
पिराची करवली, तालुका पंढरपूर.
Mobile number.
अठ्ठ्याण्णव नव्वद तीस ऐंशी बावीस.
ओके, व्यवहारात कमी जास्त होतील.
होणार की.
ओके, धन्यवाद. पाहू शकता ज्यांना कोणाला वळू क्षेत्रासाठी नैसर्गिक रेतनासाठी खोंड हवा असेल, सुंदर आखीव रेखीव देखना चित्राकोसामध्ये तिकोंडी लाईन खोंड आहे म्हणतात. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.